टाकला. मिर्झा राजे आले आणि पुरंदरला वेढा दिला. पुरंदर किल्ला, छत्रपती संभाजी राजे यांचा जन्म तिथे झाला होता, तो किल्ला वेढा दिला आणि स्वराज्याची हानी सुरू झाली. हानी सुरू झाली म्हणजे कुठूनही लढा मराठे, कुठूनही लढा, कुठूनही तुम्ही आक्रमण करा, पण आपण सगळे त्याच्यामध्ये अडकलो. आपण सगळे, कारण आपण महाराष्ट्रातले आहोत, आपले पूर्वज सगळे अडकले. सगळीकडून औरंगजेबचं आणि त्या मिर्झा राजेचं सैन्य, औरंगजेब तर तिकडे होते पण मिर्झा राजेचं सैन्य आलं. आता सगळीकडून आल्यानंतर आपल्याला काहीच करता येत नाही. आता काय करावं महाराजांनी? काय करावं बाळांनो महाराजांनी? आता त्याला जर मारायला गेलं तर त्याला मारता येत नाही, कारण आपण जर आपलं सैन्य नेलं तर काय होईल, आपलं सैन्य आपण खपवून बसू. आता महाराजांचं पहिल्यापासून होतं की लढाई हारली तरी चालेल, पण माझा एकही सैन्य मरणार नाही. मग आता काय करायचं, आता आपण हारणार. मग महाराज रडत बसले, डोळ्यातून पाणी काढत बसले, पाय आपटत बसले, आम्ही नाही जा, लपून बसले कुठेतरी नाही. मग त्यांनी डोकं लावलं. हे अपयश होतं महाराजांचं. अपयश शिकण्यासाठी आपल्याला या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
पढ़ाई के लिए मेहनत.
त्यांनी काय केलं, त्यांनी मिर्झा राजेशी बोलणी सुरुवात केली की राजे साहेब आम्हाला तुमच्याशी बोलायचं. ठीक आहे म्हणे, या बोलायला. महाराजांनी त्यावेळेस महाराजांची आणि मिर्झा राजेची जेव्हा सभा भरली तेव्हा महाराजांनी, तुम्हाला माहीत असेल इतिहासामध्ये पुरंदरचा तह म्हणून जो ओळखला जातो, तेव्हा 23 किल्ले जे आपल्या महाराष्ट्रातले अतिशय सुंदर आणि चांगले महाराजांनी स्वबळावर जिंकलेले किल्ले, 23 किल्ले बहाल केले.
जाऊ.
किती दुःख झालं. बहाल म्हणजे त्यांना देऊन टाकले. हारलो ना आपण, त्यावेळेस हारलो. मग यश आहे की अपयश आहे महाराजांचं? अपयश आहे. हे यश आहे की अपयश आहे महाराजांचं? निश्चितच अपयश आहे. आपण हारलो ना आपण. माणूस जेव्हा हारतो तेव्हा माणूस त्याला सक्सेस म्हणतो का अनसक्सेस? अनसक्सेस. म्हणजे महाराज हारले म्हणजे त्यांना सक्सेस मिळाला का? नाही. म्हणजे अपयश हे होतच, सगळ्यांबरोबर होतं. एवढ्या मोठ्या माणसाबरोबर होतं तर आपल्याबरोबर होणार नाही? होऊ शकतं, तयारीत राहायचं. बरं, गेले 23 किल्ले गेल्यानंतर दुसरी अट त्यांनी अशी ठेवली की आमच्याबरोबर आम्ही इथून जाण्यापूर्वी जेव्हा आम्ही
वो बोलते ना पढ़ाई के लिए अनसक्सेस उनको मेहनत करनी शिवाजी महाराज भी हारे.
दिल्लीला जाऊ तेव्हा माझ्याबरोबर तुमचा मुलगा छत्रपती संभाजी हा राहील. छत्रपती संभाजीराजे सगळ्यांना माहिती आहे. वय वर्ष 9 वर्ष. किती वर्ष?
बोले अपन कम मार्क्स आते हैं ना तो दुखी नहीं होने.
9 वर्ष. तुमच्यातला 9 वर्षाचा जो व्यक्ती असेल, मुलगा असेल तेवढा 9 वर्षाचा मुलगा. आता महाराजांना त्या औरंगजेबचा जो सरदार आहे मिर्झा राजे त्याच्याकडे ठेवायचा आहे.
शिवाजी महाराज हारे थे, पर वो बोलते थे कि एक बार जीता ना तो तुम लोग को भी मेहनत करो.
काय वाटलं असेल हो?
एक बाप म्हणून त्या मुलगा तिथे ठेवतोय, तर त्या वडिलांना काय वाटलं असेल? काय वाटतं तुम्हाला पालकांना? आज बसमध्ये जरी आपला विद्यार्थी गेला तर ती बस अशी वळेपर्यंत आपला पाय चालू असतो, बरोबर आहे की नाही? जसं की आपला सीमेवर लढायला चाललाय पोरगा किंवा मुलगी, होतं की नाही? म्हणजे इकडे गेला तरी आणि बस 10 मिनटं 15 मिनटं लेट झाली तरी त्या बसवाल्याचा जीव खातो आपण, बसने आली असेल, कुठं राहिला मुलगा? आणि अशा वेळेस जर आपल्याला आपल्या पाल्याशिवाय राहता येत नाही, त्यावेळेस मिर्झा रायशीशी तह झाला, सगळी मुस्लिम सेना, औरंगजेबची सगळी सेना, आणि तिथे राजांना काय सांगितलंय, तुझा मुलगा तिथे पाठव, पोलीस आपण त्याला म्हणतो, बरोबर. 9 वर्षाचे संभाजीराजे तिकडे त्यांना सोडायचे, काय यातना झाल्या असेल त्या बापाला, काय वाटलं असेल? आपण महाराज म्हणून त्यांना बघतो, सम्राट म्हणून ओळखतो, छत्रपती म्हणून ओळखतो, पण एक वडील म्हणून विचार करा, एक आई म्हणून विचार करा. त्यावेळेस ती आजी जिजाऊ होती, त्याचा विचार करा. 9 वर्षाचा नातू मी त्या मुस्लिम सेनेमध्ये ओलीस ठेवतोय, जर का दगाफटका झाला, काय झालं, त्याचा जीव गेला, काय होईल, काय भावना असतील मुलांना त्यावेळेस? बरं, 9 वर्षाचे संभाजीराजे, त्यांना काय वाटत असेल, तुम्हाला काय वाटत असेल? समजा तुम्हाला 1.5 वर्ष एका अनोळखी पालकांबरोबर ठेवायचंय, तुमचे आई वडील ओळखत नाही, तुम्ही ओळखत नाही, त्यांच्याकडे राहायचं, ते म्हणतील तसंच राहायचं, ते म्हणतील उठ तर उठायचं, ते म्हणतील जेव तर जेवायचं. कसं वाटेल तुम्हाला अनोळखी माणसाकडे राहायला? बरं वाटेल का? आवडेल? ते म्हणले जेवायचं तर जेव, नाही मिळणार जेवायला तर नाही मिळणार, नाही उपाशी राहायचंय, आज कसं वाटेल, चालेल का? पण त्यावेळेस संभाजी राजांना जेव्हा विचारलं, 9 वर्षाचे, बघा 9 वर्षाचे, तेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांना समजवायला गेले, आता पालक म्हणून समजवणं त्यांचं कर्तव्य आहे की बाळा तू तिकडे चाललाय पण घाबरू नको, मी आहे. एक वडील म्हणून, एक बाप म्हणून ते सांगणारच की मी आहे, तू घाबरू नको. पण तरी वडील म्हणून कुठेतरी दुखतंयच मन की तिकडे चालले आणि औरंगजेबची सेना म्हणजे निर्दयी, काय करायचं भरोसा नाही. ते समजवायला जायच्या अगोदर संभाजीराजेच तिकडे आले छत्रपती शिवाजी महाराजांकडे आणि आबासाहेब घाबरू नका, अजिबात घाबरू नका, जे काही होतंय ते होऊ द्या, जे चाललंय ते चालू द्या, मी तिकडे जायला तयार आहे. 9 वर्षाचा पोर म्हणतोय, तुमच्याच एवढा मुलगा, तो काय म्हणतोय, मी तिकडे जायला तयार आहे, तुम्ही माझी बिलकुल काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. आपण काय म्हणलो होतं आता, छे मी नाही जाणार, ते म्हणलं जेव तेव्हा जेवायचं, ते म्हणलं उठ तेव्हा उठायचं, जमेल का? नाही जमणार आपल्याला. पण संभाजीराजे स्वतःहून म्हणतात, त्यांना कळतंय की राज्यावर संकट आलंय, आज जर मी तिकडे गेलो नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला ते पेटून टाकतील, माझी रयत जाईल, माझं राज्य बुडेल आणि तिथून पुढे कदाचित मराठा साम्राज्य राहणार नाही. या 9 वर्षाच्या बालकाला कळालं आणि ते स्वतःवरून तिकडे गेले. इथे मला बालकांना सांगायचं की जाताना जे जिजाऊंनी आणि महाराजांनी सांगितलं हे फार महत्त्वाचं आहे. मुलांवर कसं परिणाम करतं बघा. त्यांनी जाताना असे शब्द सांगितले की तिथे जाणे आणि मिर्झा राजे यास आजोबा असे म्हणणे, शब्दात फार ताकद असते, तेच म्हणायचं, आजोबा असेच म्हणणे. आणि जे काही दिसेल त्यांना काकाश्री मामाश्री म्हणून त्यांच्याशी गोड बोलणे आणि तिथे जाऊन त्यांची पद्धत, त्यांची आबाद, त्यांची आदत ही सगळी शिकून घे. म्हणजे अपयश आलं तरी महाराजांनी यश कसं केलं की तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याकडनं शिकून घ्या, कसं राज्य निर्माण करायचं, कशी सेना उभी करायची, कसे डावपेच आखायचे आणि त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी काढून घ्या. 9 वर्षाच्या तुमच्या एवढ्या बालकाला महाराजांनी सांगितलं आणि त्यांनी केलं सुद्धा, सक्सेसफुल होऊन गेले. जेव्हा ते गेले तेव्हा फक्त युवराज होते. येताना औरंगजेबने त्यांना 7000 मनसबदारी दिली होती. 7000 म्हणजे 7000 सैन्यांचा प्रमुख असं एक लेटर औरंगजेबने पाठवलं की एवढा हुशार मुलगा आहे. आमचे 1760 आहे सगळे दलबदरी,
मम्मी.
एकही बापाला विचारत नाही. आणि ह्या मुलाला, या मुलाचे किस्से मी जेव्हा मिर्झा राजाकडनं ऐकतोय, तो त्याचं राज्य, तो त्याचे वडील, तो त्याचे आऊसाहेब, तो त्याचा रायगड, तो त्याची प्रजा, काय गप्पा यायच्या, एवढा भारी. आणि ते जेव्हा आले त्याच्यानंतर त्यांना तुम्हाला पुढचा परिसर माहीत असेल. औरंगजेबने मग जेव्हा वाढदिवसासाठी बोलवलं दिल्लीला, त्याच्यानंतर अटक झाले. अटक झाल्यानंतर महाराजांची तिथून सुटका झाली. ती सुटका केली तीही संभाजी राजांनीच. तिथे अपयश आलं महाराजांना, अडकले होते माहिती आहे सगळ्यांना, अडकले होते की नाही? तरी अडकल्यानंतर संभाजी राजांनी काय केलं, तिथल्या कुंभाराशी मैत्री केली, तिथल्या लोहाराशी मैत्री केली, तिथल्या जवळपास 4 सरदारांना लाच देऊन संभाजीराजांनी विकत घेतलं होतं. हे लक्षात घ्या, 9-10 वर्षाचं पोर करतंय, साधी गोष्ट नाही. महाराज अडकलेत, महाराज काय करू शकत नाही, पण फ्री कोण आहेत? संभाजी राजा आहेत. मग संभाजी राजांच्या खांद्यावरती जबाबदारी टाकली की तू कर, या व्यक्तीला भेट, या व्यक्तीला भेट. नुसतेच भेटले नाही, त्यांनी त्यांच्या स्वभावातून जाणून दिलं की विचार करा की समोर 50 वर्षाचा माणूस आहे, संभाजीराजे 9-10 वर्षाचे, त्याच्याशी हितगोष्टी करतायत आणि बोलता बोलता त्याला विकत घेतायत, सांगतायत की जरा राजाकडनं परमिशन घे ना, बादशाकडनं मिठाई वाटण्याची. तो देत नव्हता, मिठाई वाटण्याची परवानगी घे, हे एवढंसं बालक सांगतंय. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, जो त्याचा वजीर होता खास औरंगजेबचा, त्या वजीराला विकत घेतलं होतं. वजीराने जेव्हा सप्लाय मारली औरंगजेबकडे, तेव्हा ती मिठाई वाटण्याची परवानगी मिळाली. एवढे हुशार होते. याचं सांगण्याचं कारण असं आहे की या अपयशातून महाराजांना यश काय मिळालं? महाराज आग्र्यावरून सुखरूप सुटले. महाराज आग्र्यावरून सुटले की नाही? म्हणजे महाराजांना अपयश आलं, पण अपयशातून त्यांनी काय शिकलं? यश कसं मिळवायचं. अनसक्सेसफुल होणं ही काळाची गरज आहे, आपण झालोच पाहिजे, घाबरायचं नाही.
अनसक्सेसफुल हे होणारच. पण जेव्हा अनसक्सेसफुल होता त्याच्यातून आपल्याला सक्सेस कसा मिळवायचा हे जेव्हा आपण डोक्यात घालू तेव्हा तुम्ही काहीतरी झालात, काहीतरी बनलात. मग अपयश गरजेचं आहे की यश? दोघं. पण जर अपयश आलं तर त्यातून तुम्ही शिकून यश मिळवू शकता, तर काहीतरी बनवू शकता, तर काहीतरी करू शकता. आता प्रत्येकाने मला सांगायचं, डोक्यात काहीतरी ठेवलं असेल ना, मला काहीतरी बनायचंय, काहीतरी बनायचंय. का असं कोणी आहे काहीच बनायचं नाही, कोणा करायचं काहीतरी बनायचं. काय वाटतं बाळा तुला, असं काय वाटतं की काय वाटतं? बसूनच सांग, काय वाटतं? बिझनेसमॅन बनायचं. व्हेरी गुड, टाळ्या वाजवत आपल्या बाळासाठी. बिझनेसमॅन बनायचंय, छान. तुला बाळा? IITian, very nice. Navy officer. काय बनायचं आपल्याला? अरे क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवा आपल्या चिमुकलीसाठी. IAS. तुला बाळा? कलेक्टर, IAS officer, छान. तुला? आठव, आपल्याला जे बनायचं ते, कुणाचं ऐकायचं नाही आपल्याला, आपण वेगळे काही म्हणू शकतो आपण. Businessman, okay. Army officer, very nice, देशाची सेवा. डॉक्टर, वा, सगळ्यांनी याच्याकडे जायचं मोठं झाल्यावर. Police, very nice. Doctor, yes बेटा. Indian army, very nice. मागे काय म्हणायचं, आपल्या डोक्यात एक आणायचं, तेच हो असं नाही. तुम्हाला पुढे सांगतो मी काय विचारतो ते. Police officer, okay. Army, police officer, scientist, very nice. Cricketer, very good, मस्त, छान छान छान. Engineer, very nice. Yes बेटा. IAS officer, very good. IPS, very nice. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या आपल्या चिमुकल्यांसाठी, कारण त्यांची ध्येय मोठी आहेत, त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या गोष्टी आहेत आणि त्या सक्सेसफुल करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कारण हे जरी कळत न कळत त्यांच्या तोंडून आलं, पण हे सक्सेस करायची ताकद आहे आपल्यामध्ये एक पालक म्हणून. मुलांनो आता नीट लक्ष द्या, तुम्ही जे म्हणलात ते लगेच इझी होणार आहे का? सगळ्या मुलांना मी प्रश्न विचारतो, सगळ्या मुलांनी आपण जे ठरवलं, हे बेटा, हे आर्मी मॅन, इकडे इकडे इथं, हे आपण जे ठरवलं ते इतकं सोपं होईल का? मेहनत पाहिजे, एकाग्रता पाहिजे, लक्ष देऊन काम केलं पाहिजे त्याच्यावर. बरं, ते एवढं कठीण पण नाही, अजिबात कठीण पण नाही. सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, याच्यामध्ये तुम्हाला कधीच कठीणता येत नाही. फक्त तुमचं सातत्य पाहिजे आणि तुमच्या डोक्यात ते राग पाहिजे की मला ते व्हायचंय, मला ते व्हायचंय, मला ते व्हायचंय, मला ते करायचं. ते करण्यासाठी काय लागतं? मोबाईल सगळे वापरतात आजकाल, फर्स्टपासून 10 पर्यंत सगळेच वापरतात. पण त्या मोबाईलचा वापर आपल्याला जे व्हायचं आहे त्या गोष्टी जर यूट्यूबवर बघितल्या ना, फार चांगल्या होतात.
आपल्याला कळतं आपल्याला काय करायचं. जेव्हा तुम्ही त्या गोष्टी बघायला लागता ना, तेव्हा तुमच्या डोक्यात ते जातं आणि तुम्ही तिकडे मार्गक्रमण करता आणि तसं बनायचा प्रयत्न करता. कारण ते ध्येय आपण जोपर्यंत ठेवत नाही, मला बनायचं, मला क्रिकेटर बनायचं, पण नुसतंच बोलून जाईल का? क्रिकेट जर तो मोबाईलवर खेळत असेल तर क्रिकेटर बनेल का? एखाद्याला कॅरम चॅम्पियन बनायचं आहे, मोबाईलवर कॅरम खेळतोय, तो कॅरम चॅम्पियन बनेल? एखाद्याला IAS IPS बनायचंय, पण नुसतंच बोलतोय, पण तो बनेल का? त्याच्यासाठी काय करावं लागतं, काय वाचावं लागतं, कसं करावं लागतं? सोप्या सोप्या गोष्टी आहेत. जशा तुमच्या शाळेत ऑलिम्पियाडच्या एक्झाम आहेत, ऑलिम्पियाडच्या एक्झाम होतात, स्कॉलरशिपच्या एक्झाम होतात, बस सगळ्या एक्झाम द्यायच्या. काही येऊ ना येऊ, सक्सेस मिळो न मिळो, ऑलिम्पियाडच्या एक्झाम मी प्रत्येक मुलाला सांगेल, पालकांना पण सांगेल, ऑलिम्पियाडच्या एक्झाम आणि स्कॉलरशिपच्या एक्झाम त्यांना बसवाच. त्यांना येईल न येईल हा भाग वेगळा. इथून खरी स्पर्धेची तयारी होते, इथून खरी IAS, IPS, UPSC, MPSCची तयारी होते. हा जर तुम्ही केला, कोणी घेतलं ऑलिम्पियाड घेतलं होतं आतापर्यंत? व्हेरी गुड, छान. आणि स्कॉलरशिप कोणी घेतलेली? Very good. हे स्कॉलरशिप आणि ऑलिम्पियाडमध्ये जे जे क्वेश्चन तुम्हाला असतात ना मला मुलांना, तेच क्वेश्चन तुम्हाला UPSC MPSCमध्ये आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. जर तुम्ही आता त्या एक्झाम दिला असेल तर तो सराव समजा. त्याच्यामध्ये सक्सेस अनसक्सेस ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. महत्त्व हे शेवटी मिळणाऱ्या यशावर असतं, जे ध्येय तुम्ही शेवटी ठेवता. कारण माणूस कधीच हारलेला नसतो जोपर्यंत आपली रेस चाललेली असते. रेस अजून चालू आहे. संपलंय का आपला आठवी नववी दहावीत? संपलंय का आपला 11वी 12वीत? संपलंय का आपला 15वीमध्ये? त्याच्यानंतर एखादी डिग्री घेतली, अजिबात संपत नाही. यश अपयश लास्टपर्यंत संपत नाही, जोपर्यंत मला ध्येयापर्यंत पोचत नाही तोपर्यंत. शेवट मी काय ठरवलं या छोट्या.